जय बाळूमामा. बागा नंबर 15चे तर्फे तुमचे स्वागत आहे. तरी तुम्ही यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तरी लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्ही आता बघू शकता मेंढी माऊली कशी चरत आहे. तरी एका वाही भक्ताची लई इच्छा होती बकरी रानात न्यायची, तर त्यांची आज इच्छा पूर्ण झाली आहे. तुम्ही बघू शकता. तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, गाव चकालेवाडी. तर त्या मालकाने सांगितलं ते कोपरा चारायला, तरी आम्ही एक 2, 2.5, 3 गुंठ धरलेलं आहे तरी मका. जय बाळूमामा. तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आमचा मेंढका तरी आज आजारी होता, तरी टोचा गेलेला आहे, टोचून आलेला आहे.
आणि बघू शकता एक मेंढका झोपले
बघा, आताच गाडी वालता भावी बघते एक टोचून आलेला आहे.
आणि एक मेंढका झोपलेला आहे.
यूट्यूब चॅनल चालू का?
लाईव्ह चाललं. असं दाखवलं कसं मेन काय आजारी त्यांनी दिलं.
कुठून आला आवड पाहिजे.
लोक म्हणतात बरेकडे आजारी पडायला लागले म्हणजे अहो उपयोग काय जास्त.
पावसाचं वातावरण चालू आहे आता, बेस्ती ती नंतर आजार पडणार नाही का होणार सांगा बरं तुम्ही.
गोड कुठे गेलं सुटून?
हा.
गोड कुठे गेले?
गोड डोंगरात जास्त हिंड आहे.
बरोबर. बाळा मला सुटून गेले.
जाती परिस्थिती काय ते येत ना.
आता बघत गाडी आम्हाला म्हणलं तुम्ही सुटून गेले म्हणलं.
किरणे आला की राव?
हम्म.
आला किरणे.
समज पोरं आपल्याला खंडा जायचं देतो.
काय?
खान मालक चांगला तिथे सगळी पोरं येणारच राव. तुम्ही जायचं म्हणतो ते जाऊन
साक्षात
कोण?
त्या दिवशी जायचं म्हणलं का अक्षरशः मला दिवसभर नाही करा म्हणलं.
साक्षात खान मालक. आमचे निळ्या खांडाचे खान मालक पांडुरंग मासाळ यांच्यासारखे खान मालक.
तुम्ही खरं म्हणा, तुम्हाला सिंगल वाटत पण तुम्ही जायचं म्हणलं का मला दिवसभर करा म्हणलं.
काय तर म्हणणार.
नाही खरं म्हण करा म्हणून.
शपथ म्हणा, 17 वेळा नाव घेत होतं तुमचं. खोटं नाही.
आशा विचारा.
माझ्यासमोर लय वेळा नाव घेतले, माझ्यासमोर झालेली घटना.
मलाच बरोबर वाटायचं.
माझ्या मागची घटना ना, मी तर म्हणायचो जाऊन ते गेलं तर गेले, काय त्याच्यातून राहतंय काय म्हणायचं मी. खरं सांग.
नाही हो, आशा करा मला म्हणून आशा हे करायचं.
खरं सांग. अरे मला करमन होय. मला बिनधास्त करमत होतं. मला काय गरज आहे त्याची? राहायला कधी जाईल तेव्हा जाईल. ए ला, तुम्ही बघू शकता आमची मेंढर मकमय चरत आहे आणि काय बाई मेंढके झोपलेले आहे.
तुम्हाला आम्हीच नाही जे बघतच का तुमचं ते शरीर ती पण लय मानते.
लय मानते.
गिरडगावचे दोन तीन गडी आहेत ना, खरंच गडी बरं का, नाद नाही करायचं.
झालं तुझा.